नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 21 जून 2024 या दिवशी वटपौर्णिमा आहे. या दिवशी वटसावित्री व्रत केले जाणार आहे. या दिवशी महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि 7 जन्म तोच पती मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. स्त्रिया महिला या दिवशी उपवास करतात. या दिवशी उपवास कसा करावा, उपवास कधी धरावा आणि हा उपवास कधी सोडावा, त्याचप्रमाणे उपवास हाच पदार्थ खाऊन सोडायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 2024मध्ये वटपौर्णिमा व्रत हे 21 जून शुक्रवार या दिवशी पाळले जाणार आहे. या दिवशी महिलांनी साज शृंगार करून आवरून नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे चुकूनही या दिवशी वडाच्या झाडाची फांटी तोडून आणून त्याची पूजा तुम्हाला करायची नाहीये. तर बघा, जर का तुम्ही असं केलं तर तुम्हाला ह्या केलेल्या व्रताचं फळ हे अजिबात मिळणार नाही. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळं, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी होऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करावयाचे असते. 3 रात्र हे व्रत करावे असे सांगितले जाते. तरी 3 दिवस व्रत उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. या दिवशी काही महिला संपूर्ण दिवस हा उपवास करतात आणि रात्री हा उपवास सोडत असतात. काही महिला वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत उपवास धरतात आणि वडाची पूजा केल्यानंतर हा उपवास सोडतात. यानंतर तिसरी पद्धत म्हणजे हा उपवास संपूर्ण दिवस केला जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. तुम्ही जर का संपूर्ण दिवसभर उपवास करणार असाल तर तुम्ही दिवसभर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. आता ज्या महिला फक्त वडाची पूजा करेपर्यंत उपवास धरणार असाल त्यांनी सकाळी पूजेपर्यंत दूध किंवा फळं खाल्ली तरी चालणार आहे. काही ठिकाणी खिचडी खाल्ली जात नाही, नुसते फळं खाल्ले जातात, तर काही ठिकाणी हा उपवास निर्जला उपवास केला जातो. आता तुम्हाला जर का निर्जला उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही दिवसभर फराळचं खाऊन हा उपवास करू शकतात. ज्यांना वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत उपवास करायचा असेल त्यांनी फळं, दूध हे घेऊ शकतात किंवा सकाळपासून पूजा होईपर्यंत निरांकार उपवास करायचा आहे आणि वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर तुम्ही जेवण करून उपवास सोडू शकतात. आता वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर तुम्हाला घरी येऊन तुम्हाला तुमच्या पतीच्या पाया पडायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता जर का तुमचे पती घरी नसेल तर तुम्ही संध्याकाळी पती आल्यानंतर त्यांच्या पाया पडून तुम्ही उपवास हा सोडू शकतात. गरोदर महिलांनी उपवास नाही केला तरी चालणार आहे. त्यांनी फक्त हे व्रत करावं, त्यांनी ह्या व्रताची पूजा करावी आणि त्यांना जर का शक्य असेल तर त्यांनी हा उपवास करावा. शक्यतो वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत उपवास करावा आणि त्यानंतर त्यांनी उपवास सोडला तरी चालेल. जर का त्यांना आरोग्याशी काही संबंधित त्रास असेल तर त्यांनी फक्त ह्या झाडाची पूजा या दिवशी करावी, उपवास नाही केला तरी चालणार आहे. विटाळ, मासिक धर्म सूतक असेल तर तुम्ही पूजा करू शकत नाही, या दिवशी तुम्ही फक्त उपवास केला तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे प्रेग्नेंट महिलांना जर का पूजेसाठी जरी बाहेर जाणं शक्य नसेल आणि जर का त्यांनी फक्त उपवास केला तरी चालणार आहे. तुम्ही मनातल्या मनात तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करत आहात असं समजून तुम्ही घरात मानस पूजा वडाच्या झाडाची करा आणि फक्त पूर्ण श्रद्धेने मनापासनं पूर्ण भक्तीने तुम्ही नमस्कार करा. बघा तुमची ही पूजा देखील ग्राह्य धरल्या जाईल. त्यानंतर उपवास सोडताना आपल्याला तो कसा सोडायचा तर बघा तुम्ही उपवास आपण नेहमी जे गोडाचा पदार्थ म्हणून उपवास सोडतो त्या पद्धतीने तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तुम्हाला या दिवशी उपवास सोडताना किंवा या दिवशी चुकूनही मांस, मच्छी, मटण म्हणजेच नॉनव्हेज मांसाहार तुम्हाला करायचा नाहीये. तुम्ही आपलं साधं भाजी भाकरी जे आहे, एखादा गोडाचा पदार्थ किंवा आंब्याचा रस बनवून हा उपवास सोडू शकतात. या दिवशी उपवास केल्यानंतर वेगळे काही नियम असे नाहीये, तुम्ही नेहमीसारखा उपवास करू शकतात. फक्त तुम्हाला उपवास सोडण्यापूर्वी तुमच्या पतीचे तुम्हाला पाया पडायचे आहे. बघा तरच तुम्हाला ह्या उपवास केल्याचं फळ मिळणार आहे, कारण आपण हा उपवास आपल्या पतीसाठी धरत असतो. पूजा झाल्यानंतर लगेच तुम्ही पाया पडू शकतात आणि उपवास सोडताना तुम्हाला गोडाचा पदार्थ खाऊनच हा उपवास सोडायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली, आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. त्याचप्रमाणे वडाच्या झाडाची पूजा कशी करावी याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात. आणि त्याचप्रमाणे वडाच्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत याविषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.